नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. कसे आहेत आपण सर्वजण? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की मानस पूजा कशा प्रकारे आपल्याला करायची आहे आणि आता ही मानस पूजा केल्याने काय होतं, आपल्याला काय फळ मिळतं. तुम्हाला माहिती आहे का, आपण कोणत्याही गोष्टीला इमॅजिन करत असतो. जर आपल्याला ती गोष्ट भेटली नाही तर आपल्या डोक्यामध्ये चालतं ना, असं घर होईल, अशी गाडी राहणार, मला एवढे पैसे कमवायचे आहे. तशाच प्रकारे अध्यात्मामध्ये आपली श्रद्धा आणि आपली भावना असते. तुम्ही ज्या हिलिंग पॉवरनी, ज्या कोणत्याही म्हणा शक्तीने तुम्ही जेव्हा तुम्ही ज्या देवतांना मानता, इष्टदेवतांना, तेव्हा तुम्हाला ते ईश्वर त्याच प्रकारे रिझल्ट देत असतात. जसं आता खूप जण मला नेहमी म्हणतात की ताई मंथली प्रॉब्लेम येतो, या आम्ही जॉब करत आहे, आमच्यामुळे रोजच्या रोज अध्यात्म होत नाही आहे, आम्हाला पूजा अर्चना करणं जमत नाही, पूजाविधी करायला जमत नाही, मग आम्ही काय करायला पाहिजे? मानस पूजा लक्ष्मी मातेची आज मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. सुख, समृद्धी, वैभव सर्व काही लक्ष्मी माता आपल्याला देतं. आणि आपण काय करत असतो ना, रोज स्ट्रगल करत असतो. कशासाठी? पैसा आला तर घरामध्ये वातावरण चांगलं राहील, अन्न येईल, वस्त्र येईल, आपला निवारा होतो व्यवस्थित. म्हणून लक्ष्मी माता ज्या घरामध्ये राहतं तिथे सगळ्यात जास्त असं म्हणतात की तिचा आशीर्वाद तर राहतो, पण त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी नसतं. पण काही ठिकाणी मी बघते तर लगातार नकारात्मकता, दरिद्रता असतं, त्यांना झळावं लागतं, पैसा आला तरी कुठे ना कुठे चालला जातो. मग आज आपल्याला मानसिकरित्या म्हणजे मानस पूजा कशी करायची आहे मी हे सांगणार आहे. ही मानस पूजा कोणीही करू शकतं. ही मानस पूजा आपल्याला शुक्रवार दिवशी करायची आहे आणि तुम्ही कधीही कोणत्याही शुक्रवारी करा, काहीच हरकत नाही आहे. खूप जण म्हणतात किती शुक्रवार करू, काय, तुम्हाला जसं जमतं तसं करा. आता आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवार दिवशी रात्री, आणि ही पूजा खरंच असं म्हणतात की जेव्हा तुम्ही करता ना तर तुम्हाला याचे 100% रिझल्ट आहे, कारण तुम्ही तुमच्या भावना लक्ष्मी मातेपर्यंत, ईश्वरापर्यंत पोहोचत आहे. मनाच्या भावनाची पूजा खूप चांगली असते. रात्री 12 नंतर, शुक्रवारी रात्री 12 नंतर आपल्याला शांततेत घरामध्ये एका जागेवर लाल आसनावरती बसायचं आहे, शांततेत डोळे मिटायचे आहे. असं समजायचं आहे की गजलक्ष्मीच्या अवतारामध्ये लक्ष्मी आपल्या समोर बसलेली आहे. गजलक्ष्मी म्हणजे की लक्ष्मी माता बसलेली आहे कमळावरती पद्मासन अवस्थेमध्ये आणि दोन ऐरावत, दोन हत्ती तिच्यावरती अभिषेक करत आहेत. त्यानंतर आपण लक्ष्मी समोर बसलेला आहे आणि आपण 108 कमळाची फुलं तिला अर्पण करत आहे. खूप सुंदर अशी गुलाबी कलरची कमळाचे फुलं तिला आवडतात, अत्यंत प्रिय आहे. आपण ते तिला अर्पण करत आहे आणि आपण मंत्र जप करत आहे. कोणताही मंत्र असो, ओम महालक्ष्म्याय नमः, ओम धनधनाय नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः, जो मंत्र तुम्हाला येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि असं गृहीत पकडायचं की मी साक्षात लक्ष्मी समोर आहे आणि माझ्याकडे खूप Prosperity बंडल्स येत आहेत. तुम्ही अशी मानस पूजा 15 ते 20 मिनिटं ही तुम्हाला शुक्रवार दिवशी रात्री 12 नंतर करायची. जेव्हा तुम्ही लगातार काही शुक्रवार हे करणार तुम्हाला साक्षात रिझल्ट दिसतील. अनुभव आहे, मी नेहमी सांगत असते की मी जे पण उपाय करते तेच आपल्या सर्वांसोबत शेअर करत असते. आणि कर्ज असेल, पैसा मिळत नाही, या तुम्हाला वाटतं की माझ्याकडे काही म्हणजे येण्यासाठी मार्गच नाही आहे पैशांना, म्हणून मानस पूजा तुम्ही करा. मानस पूजा तुम्ही जेव्हा करताना तेव्हा खरंच तुम्ही ईश्वरापर्यंत पोहोचता. म्हणून सांगते की त्यासोबत तुमचे कर्मकांडही चांगले ठेवा, पण मेहनत करा. नाही तर मी मानस पूजा करत आहे आणि मी मेहनत नाही करत आहे तर याचा फळ मिळणार नाही. आणि ही सेवा जेव्हाही तुम्ही करणार तर भावनेने करा, श्रद्धेने करा. धन्यवाद.